कुटुंबाचा केला त्याग, नाही राग जव गेला. भजन ते वोंगाळवाणे, नरका जाणे चुकेना. अक्षराची केली आटी, जरी पोटी संत निंदा. तुका म्हणे मागे पाय, तया जाय स्थळासी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज खोटी धार्मिकता आणि खऱ्या भक्तांच्या तत्वाबद्दल सांगताना अभंगात म्हणतात की काही लोक कुटुंबाचा त्याग करतात, संसारिक जीवन सोडतात, पण त्यांच्या मनातील राग जात नाही. म्हणजेच बाह्य संन्यास घेतले तरी मनात अहंकार, लोभ आणि द्वेष राहतो. अशी भक्ती व्यर्थ आहे, ती खोटी आणि निरर्थक आहे. त्यामुळे या लोकांचे नरकात जाणे अटळ आहे. म्हणजेच खरी भक्ती ही अंतःकरणाने आणि निष्कपट असावी. जरी कोणी शास्त्राचा अभ्यास केला, अक्षरज्ञान मिळवले, तरी जर तो संतांची निंदा करत असेल तर त्याचे ज्ञान निरुपयोगी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांचे मन आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेने नाही तर अधोगतीच्या दिशेने असते. त्यामुळे त्यांचे ठिकाण चांगल्या लोकात नाही तर अधोगतीच्या मार्गावरती आहे. रामकृष्ण हरी.